बेळंकी विद्यादीपमध्ये अवतरली अवघी पंढरी. आषाढी एकादशी निमित्त साजरा रिंगण सोहळा. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी येथील विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रतिवर्षी आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा साजरा करण्यात येतो. चालू वर्षी संस्थेचे अध्यक्ष माननीय बाबा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी सोहळा, वारकरी दिंडी व रिंगण सोहळा असा लक्षवेधी वारकरी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी कृष्णा उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय जे. के. बापू, शिवगंगा उद्योग समूहाचे अध्यक्ष सतीश इंगवले व लोकनियुक्त सरपंच सारिका शिंदे यांच्या उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. पालखीमध्ये ठेवण्यात आलेल्या पांडुरंगाची मूर्ती व धार्मिक ग्रंथांची पूजा करण्यात आली. विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक रामकृष्ण हरीच्या गजरात विठ्ठलमय होऊन दिंडी सोहळ्यात तल्लीन झाले होते. एकंदरीत अवघी पंढरी अवतरल्याचा भास जाणवत होता. शालेय जीवनातच आध्यात्मिक व भक्ती मार्गाची गोडी लागावी या उद्देशाने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे, असे बाबा वाघमारे यांनी सांगितले. पालखी मिरवणुकीनंतर रिंगण सोहळा साजरा करण्यात आला. मध्यभागी पांडुरंगाची पालखी ठेवून प्रत्यक्ष वारीमध्ये रिंगण सोहळा कसा असतो त्याचे प्रत्यक्ष दर्शन शालेय मुलांना पाहावयास मिळाले. कार्यक्रमाच्या शेवटी आनंदाने व भक्तिभावाने सर्व मुले मुली, शिक्षक शिक्षिका या सर्वांनी फुगडी खेळ खेळून आनंद व्यक्त करण्यात आला. विद्यालयातील नयनरम्य सोहळा पाहून उपस्थित असलेल्या मान्यवरांनी काही बोलक्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आषाढी एकादशीचा निमित्त दिंडी सोहळा कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीनं करण्यात आला. त्यासाठी इथं विविध मान्यवर मला बोलवलं, यासाठी मी बाबांचे खूप आभार मानते आणि खूप उत्कृष्टरित्या ह्या शाळेचे कार्यक्रम खूप छान पद्धतीनं पार पडतात आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घेतो आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी तनुजा कदम आणि मी आता उझबेकला शिकते, MBBS करते. 6 वर्ष झाली आणि मी शाळा सोडून 6 वर्ष झाली आणि आज सरांमुळे आम्ही इथे आलो आणि असं वाटलं की आम्ही पंढरपुरातच आहोत. खूप छान एक्सपिरियन्स आला. Thank you.
आज या ठिकाणी विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या आपल्या शाळेमध्ये आषाढीची वारी, घोड्याचं रिंगण, पालखी सोहळा, दिंडी अत्यंत या ठिकाणी भक्तिभावाच्या अगदी ओसांडून प्रत्येकाच्या मनातल्या आनंदानं निघाली. उद्या आषाढीची एकादशी आहे. आज पंढरपूरला पूर्ण सगळे जगभरातले लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि वाखरीला आजचं तिथं रिंगण चालू आहे. सगळ्याच विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, आम्हाला सगळ्यांना किंवा या गावच्या आमच्या सगळ्या नागरिकांना तिथं सगळ्यांना पोचता येणं शक्य नसल्यामुळं अनेक वर्षापासून विद्यादीपमध्ये आपण या ठिकाणी अवघी पंढरी या ठिकाणी आपण साकारत आहोत. आणि पंढरीच्या पांडुरंगाला विनंती करतो आम्ही की आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, सगळ्यांना या ठिकाणी दर्शन देण्यासाठी यावं. आणि म्हणून भक्तिभावानं या ठिकाणचा असलेला दिंडी सोहळा, घोड्याचं रिंगण, पालखी सोहळा आणि ह्या सगळ्यासाठी कृष्णाकाठ उद्योग समूहाचे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते आदरणीय जे के बापू जाधव सर या ठिकाणी आलेले आहेत. बापूंचा आणि या संस्थेचा एक वेगळा संबंध म्हणजे बापूंच्या छत्राखालीच ही आमची संस्था सुरू आहे. आणि म्हणून आजच्या या समारंभाला बापू आले, बापूंचा आशीर्वाद आम्हाला मिळाला. शिवगंगा उद्योग समूहाचे आमचे चेअरमन सतीश इंगवले या ठिकाणी आलेले आहेत, प्रभाकर गायकवाड इथं आलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला आमच्या लोकनियुक्त सरपंच, बेळंकीच्या प्रथम नागरिक सारिका शिंदे मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. प्रत्येक वर्षी प्रत्येक कार्यक्रमामध्ये शाळेचा कोणताही कार्यक्रम असो, हिरिरीने त्यांनी भाग घेतलेला असतो. एक सगळं अगदी भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये आमच्या या ठिकाणचा सोहळा पार पडत असतो. आणि या आषाढीच्या निमित्तानं मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पंढरीच्या पांडुरंगाला सगळ्यांना उत्तम आरोग्य, चांगली बुद्धी आणि सगळ्यांची चांगली प्रगती हो, सगळे सुखी आणि आनंदानं राहो, अशा प्रकारे मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
विद्यादीपच्या संकुलामध्ये जी विठ्ठलाची दिंडी निघाली आहे, या दिंडीमध्ये सामील होण्याचं भाग्य मला लाभलेलं आहे. आदरणीय बाबा वाघमारे आणि त्यांचे सर्व सहकारी, आमच्याबरोबर आलेले जयपालांना, या सर्वांना धन्यवाद देतो. बेळंकीचे सरपंच आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि या ठिकाणी शाळेत शिकणारे, ज्ञानदान करणारे सर्व कर्मचारी, सर्वांना शुभेच्छा देतो आणि विठ्ठलानं त्यांना काम करण्याची अशीच उमेद द्यावी ही अपेक्षा व्यक्त.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.